ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
करजगा येथे महालक्ष्मी देवीची यात्रा. यात्रेनिमित्त देवीच्या रेड्याची गाजत वाजत मिरवणूक. हुक्केरी तालुक्यातील करजगा गावच्या परंपरेनुसार श्री महालक्ष्मी देवीची यात्रा दर 3 वर्षाला केली जाते. ही यात्रा सलग 5 दिवस भरवली जाते. 5 दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. यात्रेनिमित्त देवीला सोडण्यात आलेल्या मानाच्या रेड्याची मिरवणूक शुक्रवारी सायंकाळी करण्यात आली. यावेळी हलगी सनईच्या सुरात वाजत गाजत मानाच्या रेड्याला महालक्ष्मी मंदिरामध्ये नेण्यात आले.
प्रारंभी नाईक गल्लीपासून bus stand, Bhimnagar, Channamma circle ते लक्ष्मी मंदिरपर्यंत भंडाऱ्याची उधळण करीत महालक्ष्मीच्या नावानं चांगभलेच्या गजरात ही मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर मंदिर परिसरामध्ये मान्यवरांच्या हस्ते कापूर लावून आरती करण्यात आली. यावेळी करंजगा यात्रा कमिटीचे पदाधिकारी, सदस्य, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, करंजगा.